आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघात आमदार बाळासाहेब आजबे यांचा झंझावात. बीड जिल्ह्यातील आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघात अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांनी तिन्ही तालुक्यात तगडी प्रचार यंत्रणा राबवली आहे. बाळासाहेब आजबे यांच्या झंझावातापुढे प्रतिस्पर्धी उमेदवार देखील कोंडीत सापडले. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढतीचं चित्र पाहायला मिळतंय. या ठिकाणी भाजप महायुतीनं उमेदवार जाहीर केलेला आहे. मात्र अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल करत महायुतीचे उमेदवार सुरेश धस आणि अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांना तगडे आवाहन दिलंय. बाळासाहेब आजबे यांनी गेल्या पाच वर्षात मतदारसंघातील पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासह इतरही लोकहिताच्या प्रश्नांना प्राधान्य देत न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या कित्येक वर्षात झाला नाही असा विकास विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांच्या कार्यकाळात झालेला आहे. त्यामुळेच आज त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तेवढ्याच ताकदीनं मतदारांपुढे जाऊन आपल्या विकासाचा लेखाजोखा मांडू लागले. सर्वसामान्य लोकांशी असलेली नाळ आणि गेल्या पाच वर्षात केलेल्या विकास कामांच्या बळावर आजबे काका पुन्हा आमदार होतील असा विश्वास पदाधिकारी कार्यकर्ते व्यक्त करू लागले. विरोधकांकडे मुद्देच नाहीत, त्यामुळे आज मतदारसंघात विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांचं पारडं जड झाल्याचं चित्र लोकांमध्ये पाहायला मिळतंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.